चला करूया आपण मुंबई स्टाईल वडापावची चटणी. तर त्यासाठी लागणारे साहित्य हिरव्या मिरच्या, लसूण, अद्रक, डाळ, कोथिंबीर. आता हे आपण बारीक करून घेणार आहोत. हे बारीक करून झाल्यानंतर ह्यात आपण चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि दोन ते तीन लिंबूचं थेंब टाकणार आहोत. आणि आता करूया आपण लाल चटणी. त्यासाठी इथं चण्याचं पीठ मी घेतलेलं आहे, ती तयारच केलं आहे. लसूण घेतला आहे, तो पण बिन सोललेला, म्हणजे नुसत्या पाकळ्या साफ करून घेतले. तेल गरम झालेलं आहे. आता यात आपण हाताने सोडणार आहोत. मी हाताने सोडते, तुम्ही छा झारा असतो त्याने सोडलं तरी चालेल, बघू शकता. आणि हे कुरकुरीत होईपर्यंत तळूया. आणि हे कुरकुरीत झाल्यानंतर थंड होईपर्यंत ठेवायचं. थंड झाल्यानंतर ह्यात आपण लसूण आणि जिरे टाकणार आहोत. हे टाकल्यानंतर आपण ह्यात टाकणार आहोत लाल तिखट, ते पण आपल्या सोयीनुसार टाकायचं आहे, आपल्याला किती तिखट लागतं आणि किती नाही, आणि चवीनुसार मीठ. हे बारीक करून घेऊयात. आपली दोन्हीही चटणी तयार आहेत, तुम्ही बघू शकता किती मस्त ना. आणि हे मुंबई स्टाईल आहे. आपला vadapav तयार.